उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर मृत्यू पावलेल्या बालिकेला श्रद्धांजली वाहत अनोखे आंदोलन. पिसाळलेल्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात धुळे शहरातील बोरसे नगर येथील 1 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला होता. धुळे शहरात पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या वाढली असून बालकांवरील हल्ले वाढले आहेत. आज शिंदेंच्या शिवसेनेकडून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर मृत्यू पावलेल्या बालिकेला श्रद्धांजली वाहत अनोखे आंदोलन करण्यात आले. येत्या 8 दिवसात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त महानगरपालिकेने करावा, अन्यथा अधिकाऱ्यांच्या दालनात मोकाट व पिसाळलेली कुत्रे सोडू, असा इशारा शिंदे यांच्या शिवसेनेकडून देण्यात आला आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो,
महानगरपालिका आयुक्तांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी महानगरपालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे.
आलेली आहे, बरोबर. ते कामावर गेले असतील, आजूबाजूला कुठे काम चालू असेल, पाण्या पाऊस असले असतील, कुठे समजा कुठे फॅमिली गेली असेल मॅडम, आपण समजू शकतो. ती त्याच्यामध्ये होती आणि एक तिचा भाऊ पण होता त्याच्यामध्ये. तो भाऊ पळाला म्हणून तो वाचला या कुत्र्यांच्या हातातून. तो पण लहानच होता भाऊ पण. या मुलीला 130 ठिकाणी चावे घ्यावे निर्दयपणे या कुत्र्यांनी. असाच प्रकार गेल्या 8 दिवसापूर्वी दत्त मंदिराच्या बाजूला सदाशिवनगर आहे, या ठिकाणी 2 बालकांवर असाच हल्ला केला, पण त्या ठिकाणी दक्ष नागरिकांमुळे त्यांचा जीव वाचला. गेल्या 3 दिवसा अगोदर स्टेडियम जवळ एका 1 वर्षाच्या खुशी नामक बालिकेचा मोकाट कुत्र्यांनी या ठिकाणी प्राण घेतलेला आहे. धुळे शहरामध्ये विविध भागांमध्ये कुत्र्यांनी हैदोस मातवलेला आहे. गेल्या 10 दिवसापूर्वी सदाशिवनगर देवकुल विद्यानगरीमध्ये 2 बालकांचा त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला कुत्र्यांनी त्या ठिकाणी केला, पण नागरिकांच्या सतर्कपणामुळे त्या ठिकाणी ते बालक बचावले आहे. रोज या धुळे शहरामध्ये कुत्र्यांचा इतका हैदोस वाढला आहे की या धुळे शहरातले 80% कुत्रे हे पिसाळलेले आहेत. रोज नागरिकांवर हल्ले या ठिकाणी धुळे शहरामध्ये कुत्र्यांच्या माध्यमातून होत आहे. मागच्या मे महिन्यामध्ये 171 लोकांना या ठिकाणी कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. दुसरं असं की महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत कुठल्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी कुठल्याही उपाययोजना महानगरपालिकेने या ठिकाणी आखलेल्या नाही. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही 5 मुद्दे या महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी दिलेले आहे. आमचा 1 नंबरचा मुद्दा आहे की धुळे शहरातील 80% मोकाट कुत्रे पिसाळलेले आहेत, त्या कुत्र्यांना त्वरित विष देऊन या ठिकाणी मारण्यात यावं. आमची 2 नंबरची मागणी आहे की मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडून लळींगच्या जंगलामध्ये त्या ठिकाणी सोडण्यात यावं. आमची तिसरी मागणी आहे की मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी स्वतंत्र पथकाची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी आणि जी डॉग व्हॅन असते या डॉग व्हॅनची त्वरित या ठिकाणी खरेदी करण्यात आली पाहिजे. आमचा दुसरा मुद्दा असा आहे की मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी मागे एक आंध्र प्रदेशचं एक पथक आलं होतं. या पथकच्या माध्यमातून धुळे शहरातले हजारो कुत्रे त्या ठिकाणी पकडून जंगलामध्ये सोडण्यात आली होती. पण काही प्राणी मित्रांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि अत्यंत चांगली मोहीम त्या ठिकाणी बंद पाडली. त्याच धर्तीवर परत त्या आंध्र प्रदेशच्या टीमला या धुळे शहरामध्ये तात्काळ पाचारण केलं पाहिजे आणि या मोकाट कुत्र्यांना जंगलात सोडलं पाहिजे, जेणेकरून या आमच्या खुशीसारख्या लहान बालिकेचा याच्यापुढे मृत्यू होणार नाही, नागरिकांचे अपघात होणार नाही कुत्र्यांच्या चावा घेतल्यामुळे. म्हणून या ठिकाणी पालिकेला आम्ही विनंती करतो, अन्यथा येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये मोकाट कुत्रे शिवसेना स्वतः पकडून या महानगरपालिकेच्या आवारामध्ये आणि अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या ठिकाणी पिसाळलेले कुत्रे सोडल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही आणि होणारे जे काही परिणाम असतील याची संपूर्ण जबाबदारी या धुळे महानगरपालिकेची असेल. जय महाराष्ट्र.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.